फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे. माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली. आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही?
बंडखोरी करून ajit pawar महायुतीत सामील झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही त्यांनी मिळवला. मात्र असं असलं तरीही कुटुंबियातील लोकांची साथ काही त्यांना मिळत आली नाही. आज घडीला बहुतांश पवार कुटुंबीय अजित पवारांच्या विरोधात असल्याचं चित्र आहे. अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी देखील अजित पवारांची साथ सोडत sharad pawar गटात सहभागी झाले. इतकंच नाही तर पुतण्या युगेंद्र पवार हे देखील सुप्रिया सुळे प्रचारात सहभागी झाले आहेत. बंधू श्रीनिवास पवारांनी तर काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्यावर टोकदार भाषेत टीका केली होती. इतके दिवस गप्प असणाऱ्या अजित पवारांच्या संयमाचा बांध मात्र आता फुटलाय. बारामतीत मंगळवारी केलेल्या भाषणात त्यांनी मी तोंड उघडलं तर तुम्हाला बाहेर फिरता येणार नाही असं म्हणत अजित पवारांनी आपल्या कुटुंबियांनाच आक्रमक भाषेत इशारा दिलाय. अजित पवार नेमकं काय म्हणाले पाहूयात.
अजून काही काही जण कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं. अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं, आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही? तिथं परत ajit pawar आणि अजित पवारचेच कार्यकर्ते, दुसरं कुणी येणार नाही. हे नुसतं आऊट घटकेच आहे. ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना, तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार परदेशात हवाई सफर करायला जातील. सगळ्यांना तीच सवय आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी अजून पण फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे. उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय?
दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे विरोधात sunetra pawar निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काका पुतण्याच्या या लढाईत बहुतांश पवार कुटुंबीय sharad pawar यांच्या पाठीशी असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. यात अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचा देखील समावेश आहे. भाऊ म्हणून तुझं ऐकलं मात्र आता नाही असं म्हणत श्रीनिवास पवारांनी अजित पवारांची साथ सोडली होती. तर अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हे देखील उघडपणे सुप्रिया सुळेंच्या प्रचारात सहभागी होताना दिसत आहेत. त्यामुळे सर्वांच्या विरोधात प्रथमच अजित पवारांनी वक्तव्य केलंय. इतकंच नाही तर मला तोंड उघडण्यास भाग पाडू नका, अन्यथा तुम्हाला बाहेर पडणे मुश्किल होईल असं म्हणत एक प्रकारे इशाराही दिलाय. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.